नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील काही ठळक घडामोडी. खासदार प्रणिती शिंदे महिनाभर कसली वाट पाहत होत्यात? निवडणूक पूर्ण होऊन महिना व्हायला आला. जर तुमच्या आरोपात तथ्य काय असलं असतं तर महिनाभर तुम्ही गप्प का बसलात, असा आरोप राम कदम यांनी केला आहे. कोणी तुमचं तोंड शिवलं होतं का? कुठे तक्रार केली नाही? आज आपण बोलत आहात त्यावेळी का गप्प बसला होतात? महाराष्ट्रातील जनतेला काँग्रेस किती गृहीत धरतात हे देखील राम कदम यांनी सांगितलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत असाच खोटा प्रचार केला. संविधान बदलणार, संविधान बदलणार हा खोटा प्रचार करून पाकिस्तानचे झेंडे नाचवत हे निवडून आले असल्याचाही आरोप राम कदम यांनी केला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची ओळख एक देव माणूस म्हणून आहे आणि विरोधी पक्षातले सुद्धा आमदार, खासदार, कार्यकर्ते त्यांना त्याच भूमिकेतून आदरानं त्यांच्याकडे पाहतात. आता वेगळा पक्ष असेल तर वेगळी भूमिका मांडावी लागते, आम्ही समजू शकतो. पण खासदार प्रणिती शिंदे खासदार झाल्या, शुभेच्छा त्यांना. पण महिनाभर कसली वाट पाहत होतात तुम्ही? निवडणूक पूर्ण होऊन आता महिना व्हायला आला. जर तुमच्या आरोपामध्ये तथ्य काही आहे तर महिनाभर का गप्प बसलात? कोणी तुमचं तोंड शिवलं होतं का? कुठे तक्रार केली नाहीत? आज आपण बोलतात त्यावेळेस का नाही बोललात? म्हणजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला हे काँग्रेसचे नेते किती गृहीत धरतात पहा. लोकसभेच्या निवडणुकीत देखील असाच खोटा धादांत प्रचार केला, संविधान बदलणार, संविधान बदलणार. आणि हा खोटा प्रचार करून पाकिस्तानचे झेंडे नाचवत हे निवडून आले सगळे. महाराष्ट्राची जनता हे कधीही विसरणार नाही. त्याच्यामुळे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल एक राजकीय भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका म्हणून तुम्ही जरूर आरोप करा, पण अशा प्रकारचे गंभीर आरोप करत असताना महाराष्ट्राची जनता आणि हा महाराष्ट्र पक्ष म्हणून तुम्हाला कधीही माफ करणार नाही.
महिलांना रोजगार उपलब्ध होऊन आर्थिक लाभ मिळावा यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अर्थातच माविमच्या बचत गटाकडून शाळेचे गणवेश शिलाई करून घेण्याचा निर्णय घेण्यात आला असून याची प्रभावी अंमलबजावणी सुरू झाली आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. समग्र शिक्षा व कार्यक्रमांतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील इयत्ता पहिली ते आठवी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.
कायद्याचा गैरवापर करून अनेक हिंदूच्या जमिनी, आदिवासींच्या जमिनी, मागासवर्गीयांच्या जमिनी, अनेक मंदिरांच्या जमिनी, अनेक खाजगी जमिनी, अनेक सरकारी जमिनी बेकायदेशीररित्या अतिक्रमण करण्यात आल्या आहेत, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. आम्ही सरकारकडे मागणी केली आहे, तातडीनं योग्य ती कारवाई करून त्या जमिनी ज्या व्यक्ती, मंदिर किंवा संस्था किंवा मालकीच्या आहेत त्यांना परत कराव्यात, असं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईत पत्रकारांशी बोलताना भावना व्यक्त केल्या आहेत.
किंवा वक्फच्या तेव्हाच्या कायद्याअंतर्गत किंवा वक्फचा वापर करून मोठ्या प्रमाणावर जमिनी अतिक्रमित केल्या आहे. मोठ्या प्रमाणावर हिंदूंच्या, मागासवर्गीयाच्या, आदिवासीच्या जमिनी वक्फ बोर्डामध्ये त्यांच्या नावाने करून घेतल्या आहे. त्या जमिनी परत मिळाव्या, त्या जमिनी ज्यांच्या मालकीच्या त्यांना त्यांना त्या परत द्याव्या, याकरता रेकॉर्ड दुरुस्ती करावा अशी मागणी आम्ही केली आहे. आणि त्याकरता लागणारा पैसा हा वाटल्यास सरकारने खर्च करावा, पण या जमिनी तातडीनं खाजगी मालकीच्या काही जमिनी आहेत, काही मंदिराच्या जमिनी आहेत, काही जमिनी त्या ठिकाणी मागासवर्गीयाच्या आहेत, काही जमिनी ह्या आदिवासीच्या आहे, या जमिनी परत होणे आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणावर परस्पर जमिनी वक्फ बोर्डामध्ये लागलेल्या आहे, त्या जमिनी परत व्हाव्या.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर. लोकसभापेक्षा अधिक ताकदीने लढून विधानसभेत लोकसभापेक्षा चांगले यश संपादन करू, असा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. शेतकऱ्यांसह सर्वच सामाजिक घटकांनी लोकसभा निवडणुकीत भाजपाला धडा शिकवला आहे. धार्मिक ध्रुवीकरणाचा भाजपाचा प्रयत्न होऊ शकला नाही, असंही चव्हाण यांनी सांगितलं आहे. लोकसभेत सर्वाधिक 13 खासदार काँग्रेसचे निवडून आले असले तरी विधानसभेच्या जागा वाटपात मोठा भाऊ छोटा भाऊ असा वाद आम्ही घालणार नाही, असंही चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. आम्ही खोटे कथानक रचून निवडून आलो, असा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाची अन्य मंडळी नैराश्यातून करीत आहेत. इंडिया आघाडी सत्तेत आल्यास मंगळसूत्र काढून नेतील, तुमची संपत्ती जास्त मुलं होणाऱ्यांना वाटतील, घरातील नळ काढून नेतील, मालमत्ता काढून घेतील, म्हैस चोरून नेतील, नकली सेना प्रत्येकाला नोकरी व घर देणार, उद्योगधंदे येतील, हे तुमचं खरा कथानक होतं का, असा सवाल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांना उद्देशून केला आहे.
मुंबईतील शिव पोलीस वसाहतीमधील राहत्या घरी 38 वर्षीय पोलीस शिपायाने शुक्रवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पोलिसांनी मरण्यापूर्वी चिठ्ठी देखील लिहिली होती आणि कौटुंबिक कारणामुळे आत्महत्या करत असल्याचं त्यात त्यांनी नमूद केलं. या प्रकरणी वडाळा टीटी पोलीस ठाण्यात अपमृत्यूची नोंद करण्यात आली आहे. विजय सर्जेराव साळुंके, वय वर्ष 38 असं मृत पोलिसांचं नाव आहे. ते शिव वसाहतीतील ए विंगमध्ये राहायचे. पोलिसांना शुक्रवारी रात्री दूरध्वनी आला. त्यात एका पोलिसाने राहत्या घरी आत्महत्या केल्याचं दूरध्वनीवरून कळवण्यात आलं होतं. नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील काही ठळक घडामोडी. मध्य रेल्वेचे जाळे हे खूप गुंतागुंतीचे असून मध्य रेल्वेच्या लोकलमधील गर्दीमय प्रवास जीवघेणा आहे. गेल्या काही वर्षामध्ये धावत्या लोकलमधून पडून प्रवाशांचा मृत्यू वाढला आहे. तसेच अनेक प्रवासी धावत्या लोकलसमोर उडी मारून आत्महत्या करतात. मात्र मध्य रेल्वेच्या सतर्क मोटरमॅनने मे महिन्यात 2 प्रवाशाचे जीव वाचवले आहेत. तसेच मोटरमॅनच्या प्रसंगावधानामुळे मे महिन्यातील 3 संभाव्य रेल्वे अपघात देखील टळले आहेत. रेल्वे रुळाजवळ आणखीन एक जखमी प्रवासी पडल्याने मोटरमॅन जगपाल सिंग यांनी पाहताच त्यांनी तातडीनं लोकल थांबवली आणि प्रवाशाचा जीव वाचवण्यात त्याला यश मिळालं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.